हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन blouse क्लासचा दिवस आहे 44. तर आज आपण 3 टक्सची पूर्ण आपण इथे स्टिचिंग बघणार आहोत. त्यामध्ये फिटिंगच्या खूप जास्त महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथे सांगून देणार. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाही कशी लावणे किंवा फिटिंग ज्यावेळी आपण करतो तेव्हा कोणते भाग कुठे कटिंग करायचा आहे, कुठं आपण जी फिटिंग करतो ती कशी करायची आहे, अगदी सविस्तर आणि बारकाईने काही टिप्स सहित मी तुम्हाला इथे सांगून देणार. तर आपण आता बघत आहोत ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 3 टक्सची पूर्ण फिटिंग आणि विथ आणि महत्त्वाच्या टिप्स सहित.
हा पाठीमागील भाग आपला झालेला आहे, ठीक आहे.
तर चला.
त्यानंतर आपण पुढील बाजू घेणार आहोत, जे स्टिच केली होती मागील व्हिडिओमध्ये आपण, तर ती मी इथे घेतलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपण बाही लावणार आहोत आणि फिटिंग करणार आहोत, ठीक आहे. तर बघा, तर आता फिटिंग करण्या अगोदर काय करायचं आपल्याला, इथे हे सरळ भाग ठेवून घ्यायचे, ठीक आहे. आणि मधोमध इथे एक पिन लावायचं आहे, टाचणी पिन लावणार आहोत. इथे व्यवस्थित पकडलं, इथे मधोमध एक टाचणी पिन लावून घेतली, ठीक आहे. त्यानंतर हीच पिन आपल्याला सरळ इथे पकडायचं आणि ह्याच्या पण मधोमध इथे एक फिटिंग करून घ्यायचं, ठीक आहे. तर बघा, इथे सुद्धा एक पिन लावून घेतली मी. त्यानंतर आता आपल्याला ही उंची वगैरे सगळं व्यवस्थित आहे का ते चेक करायचं आहे आणि तिथे सुद्धा व्यवस्थित ते लावून घ्यायचं, चेकआउट करायचं आहे, ठीक आहे. तर बघा, इथे उंची एकदम बरोबर आहे. तुम्ही टेपनी सुद्धा चेक करू शकता, पाठीमागील उंची पुढील उंची बरोबर आहे का. तर बघा करायचंय आता आपली उंची तर दोन्ही साईडची बरोबर आहे, राईट. तर मग आता काय करायचं आपण, आता साईड कट बरोबर आहेत का ते चेकआउट करायचं. तर इथे एकदा मी पिन लावून घेते. कपडा थोडा सिल्क असल्यामुळे ना उंची एकदम इथे 3 टक्स आहे, त्यामुळे काय होतंय थोडंसं कन्फ्युजन होतंय. त्यामुळे काय करते, इथे एकदा पिन लावून चाचणी लावून घेतली. त्यानंतर बघा इथे शोल्डर वगैरे व्यवस्थित चेक करायचं की बरोबर आहे का, नसेल थोडंफार जास्त असेल कमी असेल तर ते सुद्धा आपण कट करणार आहोत. त्यानंतर आता इथे आपण फिटिंगची हे करणार आहे. तर बघा इथे बघा, इथे बरोबर आहे, पण इकडे आपला कपडा जास्त आहे, इकडे सुद्धा तसंच असणार, इकडे सुद्धा जास्त आहे. तर आपल्याला हा एक्स्ट्राचा भाग सगळा कटिंग करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, पहिले आपण माप घ्यायची. आपलं जे माप आहे ते 36 आहे, राईट. तर बघा इथे 9 प्लस 2 इंच आपण घेतलेला आहे. तर इथे 1.5 इंचावरती मार्क येतो आहे, कारण की स्टिचिंग वगैरे करून ते अर्धा इंच जातच बघा. तर त्यानंतर आता इथे बघा, इथे आपण कमरेचा चौथा भाग घेणार. ठीक आहे, तर तो इथे मी घेते. ठीक आहे, तुमचा जेवढा असेल तेवढा तुम्ही घ्या. तर बघा इथे बरोबर हा जो कॉर्नर आहे तो एक्स्ट्रा आलेला आहे, तर तो मी इथे कटिंग करून घेणार. ठीक आहे, तर मी इथे ते कटिंग करून घेतलं. तसंच अगदी ह्या साईडला सुद्धा आपण करणार आहोत. ठीक आहे, इथे सुद्धा एक टाचणी पिन लावून घेणार, कारण की इथे सुद्धा थोडंसं कपडा जो आहे हा ताणतोय एका बाजूला आणि एका बाजूला सिल्क आहे, पण उंची मात्र आपली बरोबर आहे, त्यामुळे इथे मी एकदा लावून घेतलं. ठीक आहे, त्यानंतर बघा हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आता इथे आपल्याला कटिंग करावा लागणार आहे. तर बघा व्यवस्थित ते सुद्धा मी कमरेचा चौथा भाग घेणार आणि बाकीचा भाग मी तिथे कटिंग करणार. ठीक आहे, बघा इथे बरोबर चौथा भाग आला, त्यानंतर मी इथे हे कटिंग करणार आहे. ठीक आहे, तर हे कटिंग झाल्यानंतर आपला जो शोल्डर असतो तेवढा शोल्डर आहे का तो चेक करायचा आणि ते बरोबर इथे एक्स्ट्रा आहे तर मी ते कटिंग करून घेणार आहे. मागील भागाला सगळं आपण blouse ज्यावेळी स्टिच करतो थोडंफार कमी जास्त होत असतं, ज्यावेळी आपण फिनिशिंग म्हणजे सॉरी आपण ज्यावेळी टिपा वगैरे मारत असतो त्यावेळी थोडंफार इकडे मागे पुढे होत असतं. ठीक आहे, तर बघा हे सुद्धा चार भाग आपल्याला सरळ यायला पाहिजेत, म्हणजे कोणते, हे 2 प्लस ते 2, म्हणजे आता ह्याची किती उंची आहे 7.5 आहे बरोबर, तर 7.5च तिकडे पण आलं पाहिजे. मग त्यानुसार व्यवस्थित इथे मार्क करून घ्यायचं आणि व्यवस्थित आता हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी कटिंग करून घेणार आहे. बघा सगळ्याच साईडला शोल्डरला सुद्धा आणि इकडे सुद्धा मी कटिंग करून घेतला. त्यानंतर इथे सुद्धा आपण चेकआउट करायचं की सगळं बरोबर आहे का, नसेल तर ते सुद्धा आपल्याला इथे सुद्धा ही चारी बाजू बरोबर आहे का बघायचे, 7.5 आहे का. ठीक आहे, तर बघा इथे 7.5 आहे का बघायचं आणि 7.5 वरच मार्क करायचं आणि 7.5 वरच आपल्याला तिथे कटिंग करायचं. बघा इथे 7.5 बरोबर आहे याचं इथे, तर मग इथून बरोबर ते आपल्याला व्यवस्थित मार्क करायचं आणि व्यवस्थित ते कटिंग करायचं, सरळ यायला पाहिजे. ठीक आहे, बघा इथे मी व्यवस्थित तिथे मार्क केला आणि व्यवस्थित ते कटिंग करून घेतला. ठीक आहे, तर बघा आता ह्याचं जे शोल्डर आहे तेवढंच शोल्डर आपल्याला इकडे पण पाहिजे, तर शोल्डरला सुद्धा मार्क करून घेतला जेवढा आहे तेवढा. ठीक आहे, आणि तो मी बरोबर आता इथे कटिंग करणार आहे. तर बघा हा सुद्धा कटिंग झालेला आहे. त्यानंतर टाचणी पिन काढून घ्यायचं, आपल्याला इथे शोल्डरला टीप मारायची पहिले एक आणि नंतर आतल्या बाजूला मारायची. आणि त्यानंतर आता अर्धा इंच आपल्याला आतल्या बाजूला टीप मारायची आहे. बघा इथे व्यवस्थित पकडायचं आणि अर्धा इंच वरती आपल्याला इथे मार्क करायचं. ठीक आहे, हे बघा अर्धा इंच वरती आता इथे मार्क करायचं आणि व्यवस्थित टीप मारायची आहे.
ठीक आहे, तर हे झाल्यानंतर आपल्याला इकडचं सुद्धा शोल्डर तसंच पॅक करायचं सेम. तर बघा आता इथे टीप मारून घेतल्यानंतर आता आपण बाही लावणार आहोत. तर बघा असा कपडा ठेवून घेतला, बाहीचा पाठीमागचा भाग पाठीमागे. आता बाही घ्यायची आहे आणि पुढच्या बाजूला आपल्याला हा जो आतला राऊंड आहे ना खोलवा, हा पुढच्या बाजूला लावायचा, म्हणजेच ही बाही इकडची आहे. तर ही बाही आता घेणार आपण, इकडच्या बाजूला जो राऊंड येणार ना खोलवा, तर ती बाही अशी लावायची. तर मग इथे ती मध्य काढायचा आहे तिचा व्यवस्थित, ठीक आहे. आणि तिचा मध्य व्यवस्थित जिथे असेल तिथे मार्क करायचं आणि इथे बरोबर ते पकडायचं आणि नंतर आपल्याला अर्धा इंचावरती टीप मारायला घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर पाठीमागील भाग आपल्याला पुन्हा स्टिच करण्यासाठी असं करायचंय आणि पुन्हा बाही लावून घ्यायची आहे पाठीमागची, ठीक आहे. आणि आता एक बाही झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडची बाही लावायची आहे, कारण की आपल्याला ह्या चारही बाजू म्हणजे ह्या दोन बाजू प्लस ही, म्हणजे हे सगळं चेकआउट करायचं असतं. त्यामुळे काय करायचं आपण दुसरी सुद्धा लावून घ्यायची. तर सुरुवातीला एक सांगायचं राहिलं तुम्हाला की ही जी बाही आहे आपण जेव्हा आता लावली ना त्याच्या अगोदर ह्या ज्या चार बाजू आहेत ना ह्या पहिल्या चेक करायच्या आणि कमी जास्त जर असलं, आता बघा इथे अर्धा इंच ऑलरेडी मी टीप मारली त्यामुळे ते तसं दिसतंय. तर हे जे कमी जास्त असेल ना थोडंसं इथे कट करायचं, ते राहून गेलं. ॲक्च्युली मी केलं होतं कट, पण ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं, ठीक आहे. तर आता इथे डबल टीप न मारता पहिले इकडची बाही लावून घ्यायची आपल्याला, म्हणजे काय होतं चारही बाजू आपण नंतर चेकआउट करणार असतो म्हणून.
चारही बाजू आपल्या सेम आहेत का ते चेक करायचं आणि नसतील तर आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. तर काय ॲडजस्ट करायचं ते सांगून देते. तर बघा इथे मी ह्या चारही बाजू आता चेक करणार. तर बघा इथे बरोबर आहे तेवढंच तिकडे आहे का, तर ह्या पण ह्याच्यामध्ये सुद्धा कधी कधी कमी जास्त होऊ शकतं, असेल तर ते ॲडजस्ट करावं लागतं. तर मग इकडे सुद्धा ह्या दोन साईड पहिल्या चेक करते. ठीक आहे, तर बघा ह्या दोन साईड प्लस आपल्याला ह्या दोन साईड पकडायच्या आणि त्या चारही साईड बरोबर आहेत का ते चेक करायचं. तर बघा इथे सगळ्या साईड ओके आहेत. ठीक आहे, हे बघा बरोबर आहेत. ठीक आहे, हे बघा ठीक आहे, म्हणजे आपल्याला बाहीची फिटिंग पुन्हा दुसरी टिप मारायला हरकत नाही. आता सपोज आता हे माझं बरोबर आलेलं आहे, पण जर बरोबर नसेल तर काय करायचं, समजा इथे खालीवर असेल तर इथे थोडंसं टिपमध्ये आपण ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, समजा इथे मोठं असेल किंवा बारीक असेल तर मग इथे थोडंसं दुमडून घ्यायचा कपडा, असं थोडंसं ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, शक्यतो कटिंग करतानाच जेव्हा आपण कटिंग करतो ना त्यावेळेसच ते सेम सेम बाजू घ्यायच्या, जसं की ह्या सेम बाजू मी चेक केल्या आणि बाहीची बाजू आपण चारही बाजू सेम आहेत का टीप मारायच्या अगोदर चेक करायच्या, म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे तो येत नाही शक्यतो. ठीक आहे, तर आता आपण बाहीच्या दोन्ही बाजूला जी एक एक एक्स्ट्राची टीप राहिलेली आहे डबल टीप, ती मी मारून घेते. तर बघा आता आपली बाहीच्या टिपा झाल्यानंतर आता आपण ह्या चारही बाजूला एक आतल्या बाजूनेच म्हणजे सरळ बाजूने एक टीप मारून घेणार आहोत. हे बघा जसं आहे तसं सरळ टीप मारून घ्यायची. आणि आता ही टीप झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये आतमध्ये एक टीप मारून घेणार. ठीक आहे, तसंच अगदी इकडे पण करायचं आहे. ठीक आहे, तर आता आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत, तर आता आपण फिटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर बघा फिटिंग करण्यासाठी माझ्याकडे blouse आहे, तर तुम्हाला ब्लाऊजवरून सुद्धा दाखवून देते की फिटिंग कशी करायची आहे ते. फिटिंग कशी करायची हे सुद्धा लक्षात यायला पाहिजे म्हणून दाखवून देते तुम्हाला. ठीक आहे, तर बघा आपल्याला आता छातीचं माप घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित पकडलं, त्यानंतर असं पूर्ण राऊंड आपला जेवढी छाती असेल तेवढं आपल्याला पूर्ण राऊंड असं घ्यायचं आणि मोजायचं की छाती आपली किती आहे.
तिथे एक मार्क करायचा. बघा इथे एक मार्क केला, जिथपर्यंत आपला कमर आलेली आहे तिथे मी एक मार्क केला. त्यानंतर इथे एक कमरेच्या पुढे जेवढा भाग राहिलेला असेल, आता बघा इथे किती राहिलंय, 3 इंच राहिलंय, तर मग दीड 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 दीडचा पुन्हा निम्मे, तर पाऊण पाऊण इंच इथे मार्क करायचा. ठीक आहे, बघा इथे मार्क केलं मी. ठीक आहे, त्यानंतर इथे सुद्धा पाऊण इंचावरती मार्क येणार. 3 इंच आहे आणि 3च्या आपण दीड दीडने निम्मा असा चौथा भाग करणार ना, त्यासाठी इथे बघा इथे पुन्हा एकदा मी पाऊणवरती मार्क केला. आता इथे पण थोडंसं जास्त कपडा गेलेला आहे त्यामुळे ते पाऊण आलेलं असणार, इथे पण जास्त गेलेलं आहे म्हणून एक एक इंच तर इझी आलं असतं. तर आता आपण छातीचं माप घेणार आहोत. तर ब्लाऊजवरून जर तुमच्याकडे blouse असेल तर कशी मापं घ्यायची म्हणून तुम्हाला इथे blouse दाखवत आहे मी. तर बघा इथे व्यवस्थित ठेवायचंय आणि जसं आहे तसं व्यवस्थित लावून बघायचं आणि तिथे मार्क करायचं. तर बघा इथे व्यवस्थित मी ठेवले आहे कपडा आणि तिथे तो मार्क करणार आहे. तर बघा इथे मार्क केलं. ठीक आहे, त्यानंतर बाही वरून दाखवते. आतापर्यंत डायरेक्ट मापावरून मी दाखवत होती, पण आता थोडंसं मी ब्लाऊजवरून दाखवत आहे. तर बघा इथे सरळ लाईन मारायचं आणि इथे जसं आहे तसं आपल्याला मार्क करायचं. बघा हे बघा जसं आपली फिटिंगची टीप आहे ना तसं आता इथे मी मार्क करते बघा. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडे बाहीला सुद्धा व्यवस्थित तिरकस टीप आली पाहिजे. ठीक आहे, हे बघा अशी ती म्हणजे जिथे आपलं हे आहे ना तिथे व्यवस्थित तिरकस आपल्याला आता इथे माप घ्यायचं, व्यवस्थित तिरकस आपल्याला तिथे टीप आली पाहिजे आपली. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, तर आता इथे व्यवस्थित अशी येणार आहे. मुंड्याचा भाग जास्त असल्यामुळे तो थोडासा तिरकस आलेला दिसतोय. ठीक आहे, त्यानंतर इकडच्या साईडचं सुद्धा माप आपण तसंच घेणार आहोत. बघा आता जी आपली फिटिंगची टीप आहे त्यावरती आपण आता टीप मारून घेणार. जी फिटिंगची आपण तिथे लाईन केलेत तिथे आता फिटिंगच्या टीप मारून घेणार. आपण कपडा पकडण्यावरती सुद्धा आपली फिनिशिंग डिपेंड असते. आपण जर कपडा थोडा वाकडा तिकडा पकडला तर टीप सुद्धा वाकडी तिकडे येते आणि ती फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही.
त्यानंतर आता इथे बघा एक्स्ट्राच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना त्यावरती एक्स्ट्राच्या टिपा मारायच्या. तर आता इथे बघा दुसरीकडे सुद्धा जो आपण मार्क केला आहे त्यावरती टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राच्या टिपा इथे 2 ते 3 टिपा आपण इथे सुद्धा एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या आहेत बघा.
असा दिसत आहे बघा, पफ पण व्यवस्थित आलेला आहे, बाही सुद्धा फिनिशिंग कटिंग सगळं आपलं परफेक्ट झालेलं आहे बघा. पाठीमागील डिझाईन सुद्धा खूप छान आपली झालेली आहे.
बघा, पाठीमागील डिझाईनसुद्धा व्यवस्थित आलेली आहे. प्लस आपली सगळी फिनिशिंग सहित हा blouse आपला रेडी झालेला आहे. तर ह्या डिझाईनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर बघा, असा हा 3 टक्सचा blouse आपला पूर्ण स्टिचिंग झालेला आहे. कमरपट्टी, टक्स कसे घ्यायचे संपूर्ण सविस्तर आणि हळूवारपणे माहिती मी तुम्हाला देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, share करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.